दादूस काय बघतस मग चॅनल सबस्क्राईब कर.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या या Jyoti Patil vlog channel तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. आणि मित्रांनो, खूप दिवसांनी ब्लॉग काढले, मोबाईल घेतल्यापासून ह्यो माझा पहिलाच ब्लॉग असेल.
म्हणजे सांगायचं तात्पर्य की मोबाईल मी सिक्स्टीन घेतलेला आहे नवीन, तर सगळ्यांनी जाऊन बघा.
हा, तर क्लिअरिटी कशी आहे मला सांगा. आपला पहिलाच ब्लॉग होतोय आपल्या नवीन फोनवरती आणि आज मी एवढी छान तयारी करून चालली आहे अं, नवी मुंबईला, आपले चालली आहे वाशीला विष्णुदास भावे अं, काय हॉस्पिटल आले, विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये आम्ही चाललोय. गेल्या वेळी पण आम्ही गेलो होतो, पण तिकडे थोडासा प्रॉब्लेम झाला, आमच्या आमचं माईकच काम नव्हतं करत. तर आता यावेळी पण आज चाललोय, बघू आता कसं काय होतंय ते दाखवीन तुम्हाला मी. आणि खास करून आजचा विशेष कार्यक्रम असा आहे ना का तिकडे सगळे मच्छीवाले येणार आहेत आणि जाम मज्जा येईल.
हॅलो
मच्छीवाल्यांचाच कार्यक्रम आहे हा खास करून. तर चला आपण जाऊया आणि माझा आजचा लुक ज्याने केला मी ते तुम्हाला दाखवते, थांबा जरा. तर मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे माझा आजचा जो लुक केला आहे तो मॅडम सांगा कोणी केला आहे. तर या मॅडमनी केलं आहे. तुमचं नाव आणि जरा ॲड्रेस सांगा काम करता करताच.
नव्य मेकओवर फाईट फाईट माझी I D, Insta I D.
आणि खूप छान लुक केला आणि खूप घाईघाईमध्ये आमचा लुक केला दोघींचा पण, माझा पण आणि अनुराधा पण. जर कोणाला ऑर्डर्स द्यायच्या असतील तर प्लीज द्या. मी फोटो टाकीन तेव्हा I D mention करणारच आहे, तर तुम्ही जाऊन आय डीवरती तिला जास्तीत जास्त ऑर्डर द्या. आणि आपल्या निलजे गावातलीच आहे, तर लवकर जास्त ऑर्डर द्या.
ना घुमा के मत आ जाना सर, इधर से डायरेक्टली है आपको.
सो आता आम्ही निघतोय दोघीजणी आणि ओला बुक करायला घेतले अनुनी. एक ओला बुक केली ती कॅन्सल झाली, आता ही दुसरी करायला घेतली आणि चार तर इथेच वाजलेले आहेत. तर बघू आता कसं काय पुढे जातो आणि आता डायरेक्ट तिकडे गेलोच तुम्हाला मी पुढचा ब्लॉग दाखवते. तर ब्लॉग पूर्ण बघा आणि कमेंट्स आणि लाईक नक्की करा.
उधर लंबा
आम्ही इकडे ओलाची वाट बघतोय आणि मुलं आम्हाला कधीपासून बघतायत. या दोन छोट्या मुली बोलतात ये शादी करके आए दोनों. बापरे, काय बोलतायत या, काय लग काय बोले. इकडे इधर इधर आओ, इधर आओ, जल्दी आओ, बोलो क्या किया है हमने, किधर से हम लोग, क्या बोल रहे तुम दोनों, बोलो बोलो फिर से बोलो, क्या करके हम लोग,
क्या करते?
हम लोग क्या करके आए बोलो तुम, शादी करके, शादी करके आए हम लोग, ऐसे बोल रहे थे बच्चे. कब से हम लोग को देख रहे हैं ना इधर. मी पण हिंदी बोलायला लागलो. तर कधीपासून आम्हाला बघत होती तर ते कुजबुजतायत, ये देखो शादी करके आए दोनों, हम दोनों शादी करके आए, हमारे पति किधर है फिर,
दोनों ने किया एक दूसरे से शादी.
देखो कितने बच्चे देखने के लिए जमा हो गए. आता ओला केव्हा येईल आमची?
ही बुक केले बस.
ही बुक केले का? ही बजाज.
तर असा आमचा प्रवास आहे. आम्ही ओला बुक केली होती, पण ती आली नाही, कॅन्सल झाली. मग आम्ही ओलाचीच रिक्षा बुक केली. पण ही हेअरस्टाईल बघा कशी झाली. भैया, ती काय एवढी फास्ट रिक्षा झाली, माझी हेअरस्टाईल गेली ना सगळी.
मग फास्ट नाही गेलं आपल्याला.
हेअरस्टाईल गया मेरा, खत्म हो गया अभी बाल, अभी सब बिगड़ गए. अभी क्या उधर दिखाऊंगी मैं ऐसी. तरी राहू द्या आता काय, तरी चांगली दिसते हेअरस्टाईल. अशी तिला नीट करून ठेवू आम्ही.
ज्योतीची केस उंगारली सगळी. हेच नाही.
फायनली आम्ही पुन्हा विष्णुदास भावेमध्ये आलेलो आहोत. विमानातून बसून विमानातून बसून आलेलो आहोत. पुरी माझी केस बघा कशी झाली, हेअरस्टाईल माझी बिघडले. तरी चला जाऊ आतमध्ये. मेकअप आणि लुकपेक्षा आपल्या कामावर जास्त महत्त्व द्यायचं, तर कामातूनच मी पुढे गेलेली आहे. लुक मेकअप पण ओके आहे, पण काम महत्त्वाचं आहे पहिले. तर काम आपण चांगलं परफेक्ट देऊया. सो कार्यक्रम चालू झालाय.
ते बघ कॉलर त्याला सांग.
कोणाला सांगू? तर आता आम्ही माईक बिक लावून घेतो आणि अशी परत भेटलोय. छान वाटलं भेटून. बघू आजचा कार्यक्रम कसा होतोय. रॉकच होईल, रॉक रॉक एकदम. सो चला, आपण माईक लावून घेऊया पहिले.
ऐकलं आणि या गीताबरोबरच थेट लोणावळ्यावरून कारल्याच्या डोंगरात निघाले.
तर मिस्टर शशांक आपल्या सोबत आहेत आणि लवकरच आपल्या अंबरनाथला पण ते येणार आहेत गरबा खेळायला.
ही गाणी निघत असताना आपल्याला तोच आवाज परत एकदा ऐकायला मिळेल आमच्या पारंपरिक संस्कृती आगरी कोल्यांची या कार्यक्रमात.
हो, परवाच भेटणार आहोत. तर दाखव, लाईट दाखव. तर मोहिनी भेटलेली आहे आणि मोहिनीची मुलगी.
चला जोरात, चला चला चला. कोण कोण येते एकविराला? अरे ज्योतिबाई,
अगं अगं मी आहे.
हा हा सनी येतस का तू? अरे ज्योती, सनी मग लंगोट घालून मी पण येतय.
अरे मग नारळी पौर्णिमेचा सण आहे ना, मग लंगोटच घालून येणार ना.
हो पाहिजे पाहिजे. आणि ती आपली ज्योतिबाई काय रावली? काय काही दिसत नाही.
काय या बायकांना आता पोरं झाली याची हागीच नको बदलायला म्हणा.
बघ हागीच घालते ही.
आया आया, आता हागीच काय ना फुगीच काय ना. पहिला नुसती बालोती धुवून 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 बायका नुसत्या विहिरीवर तलावात मारात्या. हिचा चालले हागीच ना फुगीच. काय गो वहिली तयारी? आया आया, जाम भारी आहे पोर ना.
हो ना.
मग
चला, आपल्या वर्षाचा सण आहे, मस्त तयारी केली, नाका गाव बघता आपल्याला. चला नाचायचंय.
हो चला चला चला.
चला चला, सण आलाय गो.
चला गो नारळी पुनवेचा मन आनंद मावला कोल्यांच्या दुनियेचा.
तू बोल, मी फक्त कॅमेरा चालू केलाय, तू बोल. मस्त एकदम. माझ्या आता माझ्या ब्लॉगची तू पूर्ण पुढची स्पीच बोल का. मी मी ऍक्टिंग करते, तू बोल. काय बोलतात ब्लॉगला? हाय फ्रेंड, चालू तर केलेलास.
लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब काय करा?
सबस्क्राईब.
हे काय करा, सगळ्यांशी बोल बोल.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बोल.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा ताईला.
सबस्क्राईब मला पण नाही सबस्क्राईब जमत. बोल, सबस्क्राईब.
काय? लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आपण ऐकलं
सबस्क्राईब शब्द बोला फक्त.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या ताईचे फॉलोअर्स वाढायला पाहिजे, मिलियन्सचे मिलियन्स व्हायला पाहिजे.
हो ना.
मिलियन्स झाल्यावर ताई आपल्याला पार्टी देणार.
हो, नक्कीच नक्कीच. आणि आजचा यांचा लुक खूप छान वाटतोय. साड्या वेगळ्या आहेत ना जरा?
नाही नाही, आम्ही त्याची ओपनिंग केली आणि आज आम्हीच घातली.
तरी मला वाटलं जरा नवीन लुक वाटतोय.
आणि आमच्याकडून या साड्या एकदम ट्रेंडिंगला गेल्यात.
हा.
गणपतीमध्ये ह्याच साड्या.
जय मल्हार का?
ह्याच साड्या सगळीकडे.
मस्त मस्त, छान छान, मस्त, छान केलं.
नाही नाही, आम्ही ओपनिंग आम्हीच आम्हीच केली.
म्हणजे या साड्यांची ओपनिंग, पहिला फोटो तुमचा आहे असं चांगली गोष्ट आहे. मग तुम्ही आम्हाला पार्टी द्यायला पाहिजे या गोष्टीबद्दल. चला, आता आमची रिहर्सल करू द्या इथे. या मला.
पार्टी देतो, तुम्ही आम्हाला एक गोष्ट द्याल का?
काय?
तो मासा तेवढा द्या.
अजिबात नाही, माझा मासा मी कोणाला देत नाही तो.
मागितला तो मासा द्या, मग आम्ही लगेच.
चला चला, सॉरी हा, इथं मॅडम आमच्या ओरडत. सो गाईज, आपल्याला भूषण वैती भेटले तिकडे, पहिल्यांदाच भेटले म्हणून आपल्या पहिल्याच ब्लॉगमध्ये. तर माझे व्हिडिओज कसे असतात?
एक नंबर, मस्त. आता पण मस्त आलं तुमचं.
मस्त आलं ना?
तिघींनी एक नंबर परफॉर्मन्स दिला आहे.
ऍक्च्युली तुला सांगू का, गेल्या वेळी आमच्याकडे माईक नव्हता, जाम आमचा मूड ऑफ झालेला, पण यावेळी माईक दिल्यामुळे आम्ही खूप खूप खुश आहोत.
हा.
आणि अजून आमच्या दोन इंटर आहेत, त्या पण बघ.
हा, तेच बघ.
आणि असंच लाईक करत राहा मला.
करणार करणार, नक्की करणार, आपल्या माणसांनाच करणार ना.
काय गं? सांग तुझ्या भावाचं नाव. माझा भाऊ काय माहिती का कुठं आहे? दादा आले मला घेवाला. काय बोलतोय? माझा भाऊ पण आलाय. चला.
तुला म्हणजे ब्लॉग मध्ये यायचं होतं ना? तुझा आता विषय सांग श्रीकांत दादाला.
आम्हाला लेंगा पाहिजे.
बारा पण ते आणले, लेंग नाही आणलं. आता आम्हाला तो गाडी स्किप करावं.
अरे देवा, तो बोलतो तुला ब्लॉग मध्ये घ्यायचं ना, घेतला.
मग तुला पॉईंट भेटला का?
योच पॉईंट भेटला लेंग्याचा. आणि हे आहेत ना, यांनी गेल्या वेळी मी यांच्या बघितलेला जोगवा, मस्त नाचलेले. आणि यावेळी पण बघे पूर्ण अंगाला काटे मारतात. तो एक शब्द आहे नाही का, अं, लाडा, म्हणजे ते असं ते काय रडतात नाही का, तो शब्द कुठला आहे? अं, नाही नाही, ल- लहान.
माझी भाकर लावी ती जमल्यात लेख.
आणि खूप छान केलेलं पाहिले त्यांनी, मला आवडलेलं.
Thank you.
अ, तर फ्रेंड्स, यावेळी माईकनी खूप छान साथ दिला आणि आता बनशी बनशीचा पण खूप छान आम्ही डायरेक्ट आम्ही ठरवलं, असं काही आमची स्क्रिप्ट नाही आहे, डायरेक्ट जे मनात येईल ते आम्ही बोलतोय आणि छानपैकी बोलतोय, पब्लिकला पण आवडलंय. तर आता बनशी बनशीचा बघूया आपण कसं होतं.
बर्गर दे.
तर आता जरा ब्रेक घेतलाय.
चहा घेतला बरं.
टोपलीमध्ये तीनच बर्गर नको, टोपली ठेवलं.
हे बघ नाही
बघ, चाय चाय त्याच्या बाजूला बसले जरा चाय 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 गरम, दहा रुपये कटिंग.
चाय. दहा रुपये कटिंग.
घेतला का? नवलारी आली आमच्यामध्ये. तुम्ही बघितलास, कसं वाटलं?
मस्त, thank you. मस्त दिसता तुम्ही, मस्त नाचता.
Thank you. मला नाही बोलली. बर्गर खात नाही मी, माझी लिस्टिप झाली. आता बर्गर खायला घेतलाय मी आणि यांनी खाऊन पण मोकळं झालं. यांच्या लिस्टी पण कशा जात नाहीत बर्गर खाऊन, हिनी तर खाऊन मोकळी झाली बघा. लिस्टीप लिस्टीप नाही गेले. दरवेळेस नवरा चेंज होतो, आता दादा बनणार नवरा. लेडीज
चेंज होते.
दरवेळी सगळे चेंज होता, नवरी ही बनले. छान दिसते पण नुसती घाई झाले नवरा नवरीला. मोठ्या दादाला घाई झाले का?
लग्न करतोय मी, लग्नाला ये.
कितवा आहे लग्न आहे तुझं? कुठला प्रश्न?
चौथं.
चौथं लग्न आहे. या किती मस्त ना.
आणि लग्नाला या माझ्या अं, माझ्या लग्नाला आलं नसेल तर या लग्नाला या.
असं
ये ना तू, ये दादा आली.
तुला सध्या कॉंग्रॅच्युलेशन, तू चार लग्न केलीत, बारा.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या दादाचं लग्न आम्ही ठरवलेलं आहे.
नेक्स्ट टाइम ये, नेक्स्ट टाइम.
हा, प्रॉपर बारा लग्न कर तू.
तर सहकुटुंब सहपरिवार या.
चला लग्नाला जाऊ चला. शुभ आहे का खास देवी आलेले आहेत बाशिंग बांधण्यासाठी आणि आशीर्वाद आहे त्यांना का बारा लग्न झाले पाहिजे.
छान लग्न कर आणि छान सगळं संसार.
ई! अरे बापरे, नवरी पळाली, नवरी पळाली, नवरी पळाली, नवरी पळालेली आहे.
या दांड्यावर बोलते नवरा कुणाचा येतो, या दांड्यावर गजरात आपण स्वागत करूया. आणि विजयी नाहटा फाउंडेशन, महाराष्ट्र मच्छीमार विकास संघ यांच्या संयुक्त विद्यमाने नितेश धर्मा म्हात्रे प्रस्तुत, हर्षदा नितेश म्हात्रे निर्मित पारंपरिक संस्कृती आगरी कोल्यांची, पारंपरिक संस्कृती आगरी कोळ्यांची या कार्यक्रमाचे निर्माते आणि प्रस्तुत.
गेलाय पण हेच केलेलं. गणपती बाप्पा! अशा प्रकारे कार्यक्रम संपलेला आहे, पडदा पडलेला आहे आणि आता सगळ्यांना भेटायची वेळ आलेली आहे. तर सगळ्यांना बाय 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 बाय. खूप छान झाला सगळ्यांचा. एकेकाला हात करून सांगायचं आहे दादा इकडे किरण दादा, अं, किरण दादाची आणि माझी ओळख चांगली जुनी पुराणी आहे. आणि या सगळ्या ज्या महिला आलेल्या आहेत आपल्या, त्या अर्नाळ्यावरून आलेल्या आहेत आणि खरंच छान वाटलं भेटून. ये! ये ना. नाचा, ये. ना, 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 ना. खूप छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून खरंच. एक फोटो लांब आले.
दादा.
आणि माझी छोटी फॅन आलेली आहे. बोल हाय गाईस. अय्या, thank you so much. आधी माझा सेल्फी घेते माझ्यासोबत.
अरे छान फोटो काढला मी. सो गाईज, खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून. आता एंड करायचा आपल्या ब्लॉगचा. मी ब्लॉगचा एंड इथेच करते. आणि अं, जाता जाता, अरे कशी आहेस? कसं होतं बघितलंस का? तू चेंज वाटते त्याच्यात. सो फोटो काढून घेते मी. तर इकडे आपल्याला प्रतीक दादा भेटलेले आहेत. तर कसं होतं आमचा आजचा कार्यक्रम?
नमस्कार, खूप खूप छान आणि खूप धमाल केलेली आम्ही.
खरंच ना, खरंच मला पण आवडलं, कारण माईक प्रॉपर होते आमचे.
खरंच खरंच खूप खूप छान.
आणि खरंच हक्काने मागून घेतलेत माईक आम्ही.
हा, आज मागून घेतलेले, हक्काने मागून घेतलेले, दम देऊन घेतलेले.
ना आज डायलॉग पासिंग एकदम भन्नाट होते, भन्नाट.
आणि तुला सांगू, आम्ही डायलॉग काय हे केले नव्हते, बाय नव्हते करून आलो, रिहर्सल नव्हती, डायरेक्ट.
हो काय? अरे अक्षरशः एक number, mind blowing. खूप खूप छान झालेलं आहे.
Thank you so much. आणि सगळ्या पब्लिकला आवडलं. दादा कसे आहात?
एकदम मस्त. आपण खरोखरच छान वाटला आजचा कार्यक्रम.
मस्त. कसा वाटला कार्यक्रम? हा
म्हणजे आपलं अ, कोळी भाषेत संभाषण, आगरी भाषेत संभाषण, खरोखरच प्रत्येक कार्यक्रमच्या माध्यमातून मी पण कार्यक्रम करतो.
हम्म हा
मला असं वाटतं की आता आपण अ, निवेदक न ठेवता आपल्या समाजातील महिला आणि आपल्या समाजाची लोक आवर्जून या कार्यक्रमाला,
हा तयारच आहे आम्ही. ना दादा, तुम्हाला सांगायचंय, आम्ही कुठला म्हणजे स्क्रिप्ट नव्हती केलेली, डायरेक्ट बोललो जे येईल मनात ते. आपली आगरी कोळी भाषा आहे की नाही?
अरे अरे म्हणजे महत्वाचं कोळी आणि आगरी लोकांना स्क्रिप्टची जरूरत आहे का?
गरजच नाहीये.
फक्त कोळ्यांची सुनवा असं एवढं बोलायचं बस, स्क्रिप्टची जरूरत नाही आपल्याला.
बस. नाही, हीच खरंच. आणि खूप छान झाला, मला तर आवडलं.
आणि आपली जी- आपण जी प्रसिद्धी केली आपल्या गोष्टीची, बाबा ते अं, हगीजचा असो किंवा कुठला विषय असो, खरोखरच लोकांसमोर तो आला.
हा हा हा
आणि मी आज बघता बघता मन माझं मन पण हे झालं की बाबा आपलं आपण काहीतरी.
तरी आम्हाला खरं सांगू, आम्हाला खूप कमी वेळ भेटला. जर अजून बोलायला चान्स भेटला असता तर अजून आम्ही छान केलं असतं. आपल्या वेळेच्या नुसार आपला कमी झालं, पण खूप मस्त आवडला, सगळ्यांना आवडलं.
मी सणला विचारलं या कोण आहेत,
<laughs> आम्ही तुमच्या आहात, आम्ही बाहेरचे ना, आम्ही पण तुमच्याच आहोत.
म्हणजे कुठले आहेत?
चालेल आई, चला या, ल- आठवण ठेवा, आठवण ठेवा.
हा.
थांबा जरा, थांबा. तर अं, चला तुम्ही या परत कधी. हा का बोलवी ना मी, कोणाला बोलवी ना. माझी भाषा आवडली का तुम्हाला? मग अशीच भाषा मला आता परंपरा चालवायची आहे. तुमच्या इथे कार्यक्रम तर बोलवा म्हणा, <laughs> आत्ताच बुक करून ठेवा. नाही, खरंच छान वाटलं. उभे राहा. तर किरण, तू आता आमची स्टेजवर परफॉर्मन्स बघितलास का, जे आम्ही छो- थोडंफार काय केलंय, तर कसं वाटलं तुला आपल्या भाषेत आम्ही जे केलंय ते?
आपली संस्कृती टिकवण्याचं काम करतात ते ज्योतिताई. कारण ही संस्कृती कोळी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं असेल तर ज्योतिताईने. कारण तर आता आधुनिक झालंय की मराठी, इंग्लिश ह्या माध्यमातून आपली संस्कृती लोप पावत चालली. आपल्याला आपली संस्कृती जपायची असेल, आपली बोली जप भाषा जपायची असेल तर आपल्याला आपल्या बोलीभाषेतच व्यवहार केला पाहिजे. आता ज्या पद्धतीने मराठीला कला मराठी बोलायचं, आपल्या मरा गावठी भाषेनंच बोलायला पाहिजे.
बरोबर आहे. कोणाला मराठी बोलायचा मग
म्हणजे ही गावठी भाषा कोणी जपली आहे ती ज्योतिताईच जपली.
thank you so much. खरं तर खूप खूप मोठा तुम्ही मला मान सन्मान दिलात आणि मी तो क- पूर्ण करणार, म्हणजे शेवटपर्यंत.
Thank you.
मला कुठेही अँकरिंगला बोलवलं ना मी आपल्याच भाषेत बोलणार आहे. मला हिंदी येत नाही ना, मला इंग्लिश येत नाही. <laughs> बरं आहे की नाही? आपली आपली आगरी कोळा बिंदास बोलते मी. <laughs> तर चला परत आपण भेटूया. मला बोलवा तुम्ही नक्की अर्नाळ्याला. तर ही बघा माझी फ्रेंड ट्रॉमेवरून मला भेटायला पक्क्या लांबशी आलेली आहे. <laughs> मुंबईवरून आली कोलिन बाई. ए पेजो नाव काय? कोलिन बाई ना? मुंबईची कोलिन बाई आलेली आहे. चिकनी चिकनी दर्गा असं एक मिनिट. मुंबईची कोलिन बाई आली. मुंबईची कोलिन बाई, तू बारीक कशी झालीस मला त्याचं सांग, मला पण बारीक होऊ दे.
कर ना, डायटिंग कर, एक्सरसाइज कर, वॉक कर.
डायटिंग कर आणि फायटिंग कर.
मावरा खा पक्का, मग बरोबर बारीक होशील.
मला जमणार नाही, मला मावरा खावायचा मस्त झोप काढायची. मी कोणता टेन्शन घेत नाही, तर कोणाचं टेन्शन घ्यायचं
मावरा पण खाता नाही हिला.
मावराच खावायचा, चिकन मटन नाही खावायचा, मग
नाही.
ए ताई, तिला विचार मावरा खाता
बरोबर होशील.
ए
येतं का विचार.
चला चला आमच्या घरा मावरा खावायला चल.
मावरा खाता मी, मी मावरा विकत मग वाटतं कधी मच्छी विकते ते वाटतं तिकडे बघून
कसं खाता? असं कसं खातं मावरा? असंच राहायचं डॅशिंग.
डॅशिंग राहते ती. मस्त वाटलं तुला भेटून. कार्यक्रम बघितलं तुम्ही? मला बघितलं, मी आवडली तुला? बुक कर मला.
चल मग मग कोणा
Thank you so much. तुमचा आता सपोर्ट आणि व्हिडिओ बघत राहील. काय करायचं सांग?
लाईक करा आणि कमेंट शेअर करा.
आणि शेअर करा. शेअर करा. आल्यात मुंबईच्या मावरा दादा दादा मावरा खाऊन फ्रेश फ्रेश पोरी आलेल्या आहेत. नाव सांग. ध्रुवी. तुझं? माझे ब्लॉग बघा, Jyoti Patil.
होय.
काय बघते का?
सध्या तरी पायलच चालू केलं.
पायल तर येत का?
ए
लाईक करा, शेअर करा.
झोपताना पायल, उठताना पायल.
ध्रुवीचा ड्रेस भारी आहे.
काय करता?
ध्रुवीचा ड्रेस घ्या बरं, भारी आहे.
काय बोलली मला ऐकायला आलं.
ध्रुवीचा ड्रेस भारी आहे बोलते मी.
अच्छा, मस्त आहे, मस्त ड्रेस. आणि ध्रुवी पण मस्त आहे.
त्यांच्यावर फोटो फोटो काढा त्यांच्याबरोबर.
गाल बघ किती भारी. तर एंड करायचं होतं आपल्या व्हिडिओचा, पण थांबलोय एंड यांच्या सपोर्ट, कारण ही रागवलेली बोलते मला ब्लॉग मध्ये घेतला नाही. तर सिया पण खूप छान दिसते, एक नंबर लुक केलाय. खरं तर कोळी लुक छानच दिसतो, बोलूनच फायदा नाहीये. तर बघ आता तुला दाखवले मी नी, तर लगेच गुगल पे कर मला.
चालेल, किती करू? स्कॅनर पाठवा.
लगेच पाच हजार गुगल पे कर.
मग ठीक आहे, कोलॅब नाही करत, गुगल गुगल पे करते.
गुगल पे कर, चालेल मला.
बाय.
मस्ती केली का? गुगल पे नको करू, आठवण ठेव. या पण किती क्यूट दिसतात बघा दोघी जणी, है ना? गुगल पे करा मला पटकन. चला गाईस, आता निघते. आता तरी व्लॉग एंड करू दे, म्हणजे जशी बाहेर निघते एंड करते, बाहेर गेल्यावर परत बोलतात हे बघा हे बघ नाही हे असं आहे, मी बंद करते, कोणी कोण येतं मला नाही घेतलं, मला नाही घेतलं.
नाही, we can't. आम्ही नाही बंद करून देणार तुमचा व्लॉग. मला मला घेतलेलं, पण मी आता त्यांचं बघितलं ना ब्लॉगिंग की आता एंड करत करते, पण आता असेल म्हणून मी आली मध्येच ते.
अरे तुला ऍक्च्युली बोलायचं काय, क्या कहना चाहती हो?
म्हणजे मला असं बोलत तुम्ही बंद करायला चाललेले ब्लॉग, मला आता तरी बंद करते, पण आम्ही अजून थकवणार ताईला, अजून थकवायचं आम्हाला तुम्हाला.
हा अजून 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 थकवतायत. आणि तू मला लगेच घरी गेल्यावरती दहा हजार रुपये गुगल पे करून टाक.
दहा हजार बस बस.
बस बस, आप-, आपण जास्त घ्यायचे नाही पैसे, समोरच्या माणसाला परवडेल एवढे घ्यायचे, जास्त रेट नाही सांगायचा.
नाही मी नक्की हो, येस.
चला आठवण राहू दे.
चला काळजी घ्या.
हा बाय.
गाईज, आता तरी बाय करू का मी का नको करू काय समजत नाही, कारण अजून गेटच्या बाहेर जायचं आहे मला. तिकडे बघा, गेट तिकडे आहे, तिथे पण काही लोक आहेत. पुन्हा मी तिकडे गेल्यावर पुन्हा माझा ब्लॉग होईल. सो पण मी नाही चालू करणार आणि मी इथेच संपवते ब्लॉग. आता पुन्हा संपवते. प्लीज खूप सारं प्रेम द्या. आणि आज मला खरंच वाटतंय कुठेतरी का कुठलं तरी चांगलं बोलताना आता शब्द नाही निघत, कुठल्या तरी स्टँडवरती मी आहे, कारण खूप सारी पब्लिक खूप सारा प्रेम करते आणि खूप मला लाईक करते, मला आवडलं. आणि आता लवकरच आमचे होम मिनिस्टरचे नवीन कार्यक्रम आम्ही आगरी कोळी भाषेमध्ये घेऊन येतोय. अनुराधा, मी, रंजेताई. रंजेताई थोडी लांब असल्यामुळे काही कार्यक्रमामध्ये नसते ती, पण आम्ही दोघीजणी आणि रंजेताई आम्ही आपल्या आगरी कोळी भाषेमध्ये खेळ पैठणीचा खेळणार आहोत आणि समोरच्याला सॉरी समोरच्याला खेळवणार आहोत, तर ते पण तुम्ही बघा नक्की. चला बाय.
आज इथे ना विजय नाहटा फाउंडेशन आणि सनी वालिका ह्यांचं मच्छी मच्छीमार कोळी बांधवांचा हे प्रोग्राम इथे आयोजित केला, जिथे इथे कोळी महिला बऱ्यापैकी होत्या आणि आज कोळी नृत्य आणि कोळी परंपरा ही बघायला मिळाली. तर काय सांगाल आजच्या या प्रोग्रामबद्दल, तुम्ही कार्यक्रमाबद्दल?
आजचा कार्यक्रम मना बोलायचा तर जाम भारी वाटला ना. आपल्या भाषेनंच बोलन मी, कारण मला सगळी बोलतात का तू अगदी भारी दिसतं, मग तू इंग्लिशमध्ये कला नाही बोलस, हिंदीमध्ये कला नाही बोलस. अरे मला एक बोलायचं आहे, आपली भाषा कशी आपण हाव कोण आगरी कोली ना, मग आपण तीच परंपरा जपली पाहिजे. आणि आपल्या कार्यक्रमाचं नाव पण आहे परंपरा आगरी कोल्यांची, म्हणून मनात जाम भारी वाटतं.
आगरी कोल्यांची.
तुमचं काय मत आहे, तुम्ही पण सांगा दोघींशी.
खरं तर एवढं म्हणजे आनंद होतो ना स्टेजवर गेल्यानंतर, आणि मना आपली भाषा बोलायची किंवा आपल्या भाषेत कॉमेडी करायची जाम आवड आहे. आणि मी नाटकामध्ये पण आहे आणि खूप छान म्हणजे सगळीकडे आम्ही तिघीजण एकत्र असतो.
आणि आपली आगरी आगरी कोली भाषा अशीच पुढे न्यावाची, जशी आता आम्ही चालवले तशी तुम्ही नक्की न्या. धन्यवाद.
अ, अ, काय मेसेज द्याल? एक वेगळी परंपरा आज इथे बघायला मिळाली. जशी लहान मुलं इथे आज परफॉर्मन्स झाला आगरी कोळी मुलांचा, त्यांचे एक्सप्रेशन वेगळं होतं, त्यांना देखील कळालं की परंपरा काय असते. आज लहान मुलांपर्यंत हे जात नाही, पण आज कुठेतरी ते पाहायला मिळालं, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मला एवढंच बोलायचं आहे का आपली जी परंपरा आहे ना आगरी कोल्यांची, आवरी भारी आहे ना, तुम्ही मना बघू शकता वरपासून ते खालपर्यंत सोन्याने नटलेली आणि कपडा
आम ते जाऊ दे, सगळं जाऊ दे, हे जिवंत मासं लिहिलं आणि हे बघा पहिला,
मास म्हणजे बघणाऱ्याला पण आहे ना असं अट्रॅक्टिव्ह होतो. आगरी कोळी माणूस जेव्हा बाहेर निघतो, आमचा दादूस असू दे का आमची कोलीबाई असू दे, अट्रॅक्टिव्ह आहे.
किंवा आमचे खर्डीकर काका असू दे.
हा, तर त्यामुळे आमच्या भाषेचा आणि आमच्या जातीचा आणि आमच्या पोशाखाचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि तोच अभिमान आम्ही पुढेही करू. आणि मला असं वाटतं सगळ्यांना आवडले आवडलाच आहे हा.
आणि जसं आम्ही आमचा आगरी कोली परंपरा जशी आम्ही पुढे नेत आहोत, तसे आमचे लहान लहान पोरांपासून आज तुम्ही बघितले, परंपरा अशीच पुढे चालू राहणार आहे आणि ती राहिलीच पाहिजे चालू.
अक्षरशः एवढ्या छोट्या छोट्या मुली आमच्या कार्यक्रमामध्ये होत्या आणि एवढ्या सुंदर नाचत होत्या ना,
आणि त्यांचा देखावा, चेहरा विरा जसं वाटणारच नाही, एवढं सुंदर दिसत त्या डान्सपासून बोलण्यापासून खूप उत्तम आहे.
म्हणून आगरी कोल्यांची परंपरा सगळी जे काही आमचे रीतिरिवाज आहेत ते सगळे ह्याच्यामध्ये तुम्हाला बघितलेच असाल तुम्ही. सो कसे वाटले तुम्हीही कमेंट्स करा आणि लाईक करा आम्हाला.
अ, मला एक प्रश्न शेवटचा विचारावासा वाटतो की सनी वालिका आणि आज विजय नाहटा फाउंडेशन, आज विजय नाहटा साहेब इथे आलेले होते, त्यांच्याबद्दल तुम्ही काय बोलाल आणि काय मेसेज देणार?
खरं खरंच खूपच आभारी आहे सन्नीची की त्यांनी आपली परंपरा पुढे नेण्याचा प्रस्ताव घेतलेला आहे हाती आणि प्रत्येक वेळेस तो सगळीकडे आपल्या आगरी कोळ्यांना घेऊन चालतो. जसं लालबागच्या राजाला, सात सात रस्ता देवीला, सगळीकडे तो असतो. धन्यवाद सनी दादा की तू आम्हाला बोलवलं आणि आम्ही तर आहोत शोमध्ये, पण आम्ही तुझ्याबरोबर येऊ.
नक्कीच नक्कीच. आणि मी तर पहिल्यांदा भेटले सनीदादा आणि आपले जे सर आहेत विजय नाहटा सर त्यांना, पण खरंच त्यांनी जो आपला आगरी कोळी कार्यक्रम ठेवलेला होता तो दाखवण्यासाठी लोकांना का काय आपली परंपरा, आणि मला खरंच आवडलं, त्यांचं उत्तम नियोजन होतं. मला असं वाटतं पुढे कुठे कार्यक्रम त्यांनी ठेवला तर आम्ही तर जाऊच. गाईस तुम्ही पण नक्की जा, म्हणजे आमची भाषण बोलायचं तर आम्ही येता, तुम्ही तयार राहा.
हां, तुम्ही पण या. Thank you.
तर चला गाईज आता आम्ही निघतो. इकडे बघा सगळेजण आहेत. बाय. व्हिडिओ जास्तीत लाईक करा, शेअर करा. जाम दमलोय, खूप छान वाटलं मला, कारण गेल्या वेळी आपला कार्यक्रम थोडासा व्हॉइसच्यामुळे प्रॉब्लेम झालेला, माईकच्यामुळे, पण आता छान झाला. सगळी पब्लिक बोलत होती तर खूप छान झाला आणि खूप आवडलं मला. सगळे फ्रेंड्स आलेले माझे भेटायला. तर चला बाय. खूप खूप लाईक करा, खूप शेअर करा आणि खूप सारा सपोर्ट करा.